छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी सहा सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक खासदार विशाल पाटील यांचे मिरज सुधार समितीला आश्वासन शहरातील रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात येणाऱ्या अडचणीबाबत सहा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार विशालदादा पाटील यांनी मिरज सुधार समितीला दिली खासदार विशाल पाटील हे सोमवारी सायंकाळी मिरजेत एका बैठकीसाठी आले असता मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष असीप निप्पाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते कार्यवाह जहीर मुजावर रामलिंग गुगरी अभिजित दाणेकर सलीम खतीब संतोष जेडगे वसीम सय्यद सलीम साला राजेंद्र झेंडे आदी कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे गेल्या दोन वर्षापासून अत्यंत संतगतीनं काम सुरू आहे रस्ता रुंदीकरणासाठी काही मिळकत धारकांना द्यावे लागणारे दहा कोटी पासष्ट लाखांच्या नुकसान भरपाईची तरतूद रस्त्यात बाधित होणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि शहरी बस स्थानकाचे भिंत सरकवणे रस्त्याच्या दुतर्फा गटारी रस्त्याचे दुबाजक आदी कामं होणार आहेत झालेला रस्ता अत्यंत निकृष्ट असल्याने अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता या पूर्णत उकडलाय रस्त्याचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा करण्याबाबत आले यामुळे या रस्त्याच्या पूर्णत्वासाठी प्रश्नचिन्ह निर्माण झालंय म्हणून या रस्त्यासाठी प्रशासनाची संयुक्त बैठक घेण्याची मागणी केली आहे खासदार पाटील यांनी तत्काळ जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याशी संवाद साधला रस्त्या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महापालिका जिल्हा प्रशासनाची संयुक्त बैठक सहा सप्टेंबरला आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार पाटील यांनी सुधार समितीच्या कार्यकर्त्यांना दिली यावेळी माजी नगरसेवक निरंजन आवटी संजय मेंढे बसवेश्वर सातपुते आदी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज रस्ता संदर्भात हा रस्ता गेल्या दोन वर्षापासून तांत्रिक कारणामुळे रखडलेला आहे या संदर्भात मेरू सुधार समिती अखंडितपणे पाठपुरावा करीत आहेत या संदर्भात सायंकाळी आणि माननीय या जिल्ह्याचे खासदार मान्य विशालदादा पाटील यांची भेट घेतली त्यांना विनंती केली की दोन वर्षापूर्वी हा रस्त्याचं काम रखडलेलं आहे या रस्त्याच्या येणाऱ्या तात्काळ अडचणीसंदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल महापालिका असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल त्यांचे संयुक्त बैठक घेण्याच्या आम्ही विनंती केली माननीय खासदार आमच्या विनंतीला तरी तात्काळाची दखल घेत मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या आमच्यासमोर त्यांनी कॉल केला फोनवर संपर्क साधला आणि संदर्भात हा सप्टेंबर रोजी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात बैठक होणार आहे या बैठकीमध्ये मान्य विशालदादा पाटील असेल मान्य पालकमंत्री साहेब असतील किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल जिल्हा प्रशासन असेल महापालिका असेल त्याचबरोबर या बैठकीला मेरज सुधार समितीनं निमंत्रित करण्यात आलेला आहे या हा रस्ता लवकरात लवकर अंदाजपत्रकाप्रमाण होण्यासाठी आमचा मेरज सुधार समिती यशस्वीपणे पाठपुरावा सुरूच राहणार आहे